नमस्कार मित्रांनो, अधिकाऱ्यांच्या वयाच्या 50-55 वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन करण्याबाबतचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, ही बातमी सविस्तर समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथं आपण दाखवत असल्याप्रमाणे हा शासन निर्णय आरोग्य सेवा आयुक्तालयात अंतर्गत महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ S20 मधील अधिकाऱ्यांचे वयाच्या 50-55व्या वर्षानंतर सेवा पुनर्विलोकन करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय इथं आपण दाखवत आहोत. आणि यामध्ये सांगितलेलं आहे की प्रस्तावनेमध्ये 1982 व कलम 1984 नुसार जे कर्मचारी 10/6/2000 रोजीच्या शासन निर्णयान्वये सेवा पुनर्विलोकनासंबंधी कार्यपद्धती व सर्वसाधारण सूचना विहित केल्या आहेत, त्यास अनुसरून आरोग्य सेवा आयुक्तालयाअंतर्गत महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ ज्यांचे वेतन मॅट्रिक्स आहे 5600 ते 1,77,500 मध्ये वैद्यकीय अधिकारी या संवर्गातील अधिकारी यांना सेवा पुनर्विलोकनाकरता 2/11/2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये प्रधान सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय पुनर्विलोकन समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि इथं हा शासन निर्णयामध्ये जे सांगितलेलं आहे महत्त्वाची गोष्ट ते पहा. विभागीय पुनर्विलोकन समितीने केलेल्या शिफारशीस अनुसरून आरोग्य सेवा आयुक्तालयाअंतर्गत महाराष्ट्र वैद्यकीय आरोग्य सेवा गट अ वेतन मॅट्रिक्स मधील वेतन स्तर S20 मधील वैद्यकीय अधिकारी या संवर्गातील सोबत जोडलेल्या पत्रामध्ये नमूद केलेले डॉक्टर कुंडलिक अर्जुन अवसरे यांच्या सेवा त्यांच्या वयाच्या 50-55व्या वर्षी अथवा 30 वर्ष अर्थकारी सेवा यापैकी जे अगोदर घडेल त्यानंतर चालू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. सोबत जोडलेल्या प्रपत्रातील नमूद अधिकाऱ्यांची सेवा त्यांच्या 50-55 वर्षानंतर किंवा अहर्तकाली सेवाची 30 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुढे चालू ठेवण्यास मान्यता मिळण्याबाबतची नोंद त्यांच्या सेवा पुस्तकात घेण्यात यावी. आणि सदर शासन निर्णय आपण महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर पाहू शकता. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.